बाळकैरीचं लोणचं नेहमीच्या लोणच्यापेक्षा थोडं वेगळ्या पद्धतीने केलं जातं आणि त्याची चवही खूप मस्त लागते. चला बघूया कसं करायचं बाळकैरीचं टेस्टी लोणचं. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. या आपण सतरा अठरा म्हणजे साधारण पाऊण किलो बाळकैऱ्या आणि दीड वाटी खडे मीठ घेतलं आहे. खडे मीठ मिक्सरवर बारीक करून घेऊ. खडे मीठ बारीक करून घेतल्यामुळे कैरीत ते छान मुरतं. हे पहा, आपण अशा या आकाराच्या कैऱ्या घेतल्या आहेत. कैरीचं देठ चिरून त्याला अशा उभ्या आडव्या दोन दोन चिरा देऊन घेऊ. आपण भरल्या वांग्यासाठी वांग्याला चिरा देतो ना, अगदी तशाच चिरा आपल्याला या कैऱ्यांना द्यायच्या आहेत. याच पद्धतीने आपण सगळ्या कैऱ्या चिरून घेऊन त्यातल्या बारीक कोयी काढून टाकू. कोय काढलेल्या प्रत्येक कैरीत आपण आधीच बारीक करून घेतलेलं मीठ भरून घेऊ. मीठ कैरीत भरत असताना यात खाली मीठ सांडलं तरी हरकत नाही. आपल्याला यात भरपूर मीठ घालायचं आहे. यात शक्यतो खडे मीठच वापरा, त्याची खूप छान चव येते. सगळ्या मिठाने भरलेल्या कैऱ्या एका लेव्हलमध्ये करून घेऊन त्यावरूनही मीठ पसरवून घेऊ. त्यावर बसेल अशी एक छोटी ताटली ठेवून त्यावर जड दगडी खल ठेवू. वरून काही किडामुंगी जाऊ नये म्हणून नॅपकिननी व्यवस्थित झाकून ठेवू. आपण कैऱ्या दडपून ठेवल्या होत्या त्याला एक दिवस झालाय. हे पहा, याला कसं पाणी सुटलंय. ही अशी कैरी मसाला न घालताही मस्त लागते. आता परत कैरी दडपून झाकून ठेवूया. आपण कैऱ्या दडपून ठेवल्या होत्या त्याला पाच सहा दिवस झालेत. आपण रोज एकदा कैऱ्या ढवळून ठेवत होतो. आता आपण बाळकैरीच्या लोणच्याचा मसाला करून घेऊया. हे पहा, लोणच्याच्या मसाल्याचं साहित्य किती मस्त दिसतंय. सगळ्यात आधी आपण कैऱ्या जाळीच्या टोपलीत काढून घेऊ. हे खाली राहिलेलं मिठाचं पाणी गाळून घेऊ, म्हणजे त्यात काही कचरा राहणार नाही. हे पाणी बारीक गॅसवर उकळून अर्ध करून घेऊया. आता कास्ट आयर्नच्या पॅनमध्ये पाव लिटर तेल ओतू. तेल तापलं की थोडीशी मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की एक टीस्पून हिंग घालू. थोडंसं ढवळून गॅस बंद करू. त्यात अर्धा टीस्पून हळद घालू. कास्ट आयर्नचं पॅन पुरेसं गरम असल्यामुळे गॅस बंद केला तरी हळद कच्ची राहत नाही. तयार फोडणी दुसऱ्या पातेल्यात काढून घेऊ. परत पॅनमध्ये दोन तीन टेबलस्पून तेल घालू. तेल तापलं की अर्धा टीस्पून मेथीदाणा घालू. पंचवीस तीस मिरे घालू. दोन टेबलस्पून मोहरी घालून परतून घेऊया. आपण अगदी थोडंसं लोणचं करतोय, त्यामुळे सगळं साहित्य एकत्रच तळलं तरी चालतं.
जर तुम्ही जास्त प्रमाणात लोणचं करणार असाल तर मात्र प्रत्येक वस्तू वेगवेगळी तळून घ्या. मेथीदाणा किंचित खमंग दिसेपर्यंत आपल्याला हे तळायचं आहे. हे पहा, मेथ्या छान खमंग दिसतायत आणि मोहरीही तळली गेली आहे. आपण ते नीट निथळून मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढू. खाली उरलेल्या गरम तेलात दोन टेबलस्पून मोहरीची डाळ घालून परतूया. डाळ थोडी तळली गेली की त्यात दोन टेबलस्पून लाल तिखट घालून परतू. हे खूप छान रंगाचं काश्मीरी मिरचीचं तिखट आहे, यामुळे लोणच्याला चांगला रंग येतो. यात तेल थोडं कमी वाटतंय. आपण आधीच करून ठेवलेल्या फोडणीतलं एखादा टेबलस्पून तेल यात घालून परतून घेऊया. आता आपण गॅस बंद केला आहे. कास्ट आयर्नचं पॅन गॅस बंद केल्यावरही बराच वेळ गरम राहतो. आता आपण आधी तळून घेतलेली मेथी, मोहरी आणि मिरे मिक्सरवर वाटून घेऊया. हे अगदी फारच बारीक न वाटता जरासं जाडंभरडंही ठेवू शकता. यामुळे लोणच्याला चांगलं टेक्स्चर येतो. आधी परतलेल्या तिखट आणि मोहरीच्या डाळीत आपण वाटलेला मसाला घालू. त्यात अर्धा टीस्पून हळद आणि दोन तीन टेबलस्पून मीठ घालू. थंड झालेली फोडणी थोडी पसरवून घालून सगळा मसाला मिक्स करू. जर यात सगळीच मोहरीची तयार डाळ वापरली तर रंग चांगला येतो, पण अशी मोहरी तळून वाटून वापरल्यामुळे लोणच्याला जास्त चांगली खमंग चव येते. आता यात तीन चार टेबलस्पून मिठाचं आटवलेलं पाणी घालून मिक्स करू. मसाल्याची छान घट्टसर पेस्ट होईल इतकं पाणी यात आपण घालतोय. आताच मसाल्याचा इतका सुंदर वास येतोय. हे पहा, आपला बाळकैरीच्या लोणच्याचा मसाला तयार आहे. मी ही काचेची बरणी स्वच्छ धुवून उन्हात छान वाळवून घेतली आहे. एखाद्या कैरीत जर अशी कोय राहिली असली तर ती यावेळी काढून टाका. अशी मीठ मुरलेली कोय वाळवून खायला छान लागते. आता प्रत्येक कैरीत भरपूर मसाला भरून बरणीत रचून ठेवत जाऊ. मसाल्यात घातलेल्या मिठाच्या पाण्यामुळे मसाला कैरीला चिकटून राहतो. काही ठिकाणी मसाला निघू नये म्हणून याला केळीच्या झाडाचे बारीक दोरे बांधून ठेवतात. सगळ्या कैऱ्यांमध्ये मसाला भरून झालाय. मिठाचं जे पाणी उरलं होतं ते आपण वरून घालून टाकू. याशिवाय वरून तयार फोडणी ओतूया. कैऱ्या चांगल्या दाबून घेऊ, म्हणजे कैऱ्या तेलात पूर्ण बुडतील. यामुळे लोणचं जास्त टिकतं. आपलं अतिशय चविष्ट असं बाळकैरीचं लोणचं तयार आहे. साधारण सात आठ दिवसात ते खायला घेता येऊ शकतं. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking.